defense कै tengo 2ढ रिखिटो के अे जोिखेश सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी विरगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये चिंचवाड शिवारात सद्गुरू नारंगिरी महाराज यांचे आश्रम होते त्या आश्रमामध्ये मोठा देवी माता मंदिराचं जे परिसर होतं त्या परिसरामध्ये एक महिला प्रवचनकार कीर्तनकार होत्या सुनीता ताई अण्णासाहेब पवार महाराज यांच्या डोक्यात कोणीतरी अज्ञात लोकांनी दगड घालून त्यांची हत्या केली आणि त्या मंदिराच्या परिसरातनं चोरी करून काही वस्तू पैसे वगैरे घेऊन पसार झाले याबाबतची घटना झाली होती त्या अनुषंगाने तात्काळ तिथे गुन्हा दाखल करण्यात आला बिरगाव पोलीस स्टेशनमध्ये तपासाचे चक्रे हे केल्यानंतर आम्ही जवळपास तीन पथके तयार केले होते ॲडिशनल एस पी मॅडम पी आय एल सी बी पोलीस स्टेशन इन्चार्ज विरगाव हे सर्व त्या ते ठिकाणी त्यांनी तपास सुरू केला आ, सर्वात महत्त्वाचं म्हणजे फुटेज आम्हाला प्राप्त झाला होता आणि तो पहिला दुवा आम्हाला मिळाला आणि त्या अनुषंगाने तपास सुरू केला आणि त्या वर्णनाच्या मिळतेजुळते जे काही इसम आहेत त्यांचा रेकॉर्ड आम्ही तपासायला सुरू केले होते तपास चालू असतानाच एक खबरीद्वारे आम्हाला माहिती मिळाली की त्या वर्णनाचा एक इसम गणेश भेळ सेंटर आहे महालगाव शिवारात तिथं उभा आहे असली भा अशी माहिती मिळाली ही काल संध्याकाळची गोष्ट आहे आणि त्या अनुषंगाने मग पी आय एल सी बी इन्सिडेंटली तिथेच होते त्यांची टीम आणि पी आय ए पी आय विरगाव इन्चार्ज जे होते तेही तिथंच होते ते त्या तात्काळ तिथं ता रवाना झाले आणि त्यांनी तो जो संशय इसम होता संतोष उर्फ भायला चव्हाण याला ताब्यात घेतलं त्याच्या घेतली घेतलीमध्ये त्याच्यामध्ये काही संशयास्पद वस्तू मिळाल्या म्हणून त्याला ताबडतोब ताब्यात घेऊन त्याला विचारपूस केले असता त्यांनी ते, ते कबुली दिली त्याच्याकडून माहिती अशी मिळाली की त्याचा जो दुसरा साथीदार होता जो की फुटेजमध्ये सुद्धा आम्हाला दिसत होता तो तिथून पळून गेला होता पण मग त्याला विचारपूस केल्यावर त्याचा लोकेशन आम्हाला तो एम पीमध्ये जाण्याच्या प्रयत्नात होता हे असं कळल्यानंतर तात्काळ एल सी बीची टीम जी आहे रवाना केली आणि रात्री उशिरा आम्ही त्याला ताब्यात घेतलं सेंदवा मला वाटतं एम पीच्या बॉर्डरवरच आपल्या हद्दीमध्ये घेतलं त्यांना जे आरोपी आहेत ते आहेत संतोष उर्फ भायला चव्हाण वयवर्ष बावीस हा राहणारा अंचली तालुका सेंधवा जिल्हा बडवानी मध्य प्रदेश इथला आहे आणि त्याचा साथीदार अनिल उर्फ हाबळा नारायण बिलाला हा सुद्धा राहणारा अंचली सेंधवा जिल्ह्याचा मध्य प्रदेश येथील आहे हे ये दोघंही इथे शेतामध्ये शेतमजूर म्हणून काम करत होते आणि त्यांनी ह्या प्युअरली आतापर्यंत जो उ जो तपासमध्ये निष्प हे निष्पन्न झालेलं आहे की चोरी करून तिथं त्यांना अशी एक त्यांची धारणा होती की तिथं सोन्याचे आभूषण वगैरे आहेत ते चोरून चोरी करण्याच्या उद्देशाने तिथं गेले होते <स्थ> बेसिकली त्या फुटेजमध्ये सुद्धा दिसत होतं की त्यांनी बराच वेळ झटापट केली ते उघडत नव्हतं हे आणि मग त्या दुसरं साहित्य काहीतरी हातोडा किंवा तत्सम काहीतरी घेण्यासाठी ते मागे गेले आणि कदाचित आता तो तपासात ता आमचं निष्पन्न होईलच पण तु कदाचित त्यावेळेस ज्या ताई आहेत त्या जागे झाल्या असाव्यात त्यामुळे त्याने त्याला तिथं त्याला मारून टाकलं आणि मग नंतर पुन्हा मग चोरी केलेली आहे आत्तापर्यंत त्याच्याकडून आम्हाला जी चोरी गेलेला मुद्देमाल आहे त्यापैकी काही मुद्देमाल जो ह्याच्यात आहे मंदिरात आहे तो त्यांच्याकडून जप्त झालेला आहे आणि त्यांनी तो कबूलसुद्धा दिलेला आत्तापर्यंत जो आमच्याकडे जे सी सी टी एन एस आणि इतर ह्याच्यामध्ये चेक केला असता हो, त्यांचा काही रेकॉर्ड आपल्याकडे नाही आहे परंतु मग एम पीमध्ये मध्य प्रदेशचा रेकॉर्डसुद्धा आम्ही तपासू आणि त्यांच्यामध्ये काही गुन्हे आहेत का त्याच्याबद्दल तपास चालू आहे उद्देश एकच होता की हे करत असताना आम्ही पकडला जाऊ नाही आणि जर तिने आवाज केला तर आम्ही पकडलं जाऊ आणि म्हणून ते त्यावेळेस अनफॉर्च्युनेटली ती हत्या झालेली आहे नाही हे दोघेच होते फुटेजमध्ये सुद्धा क्लिअरली दिसत आहे हे दोघेच आहेत आणि आत्तापर्यंतच्या तपासामध्ये सुद्धा हे दोघेच तिथं आहेत नाही हे शेतमजूर म्हणून काम करतात दिलेली दिलेली हे तिथं आसपास राहत होते आणि त्यांना ते मंदिर पाहिलेलं होतं दानपेटी वगैरे पाहिलेली होती त्यांना असं त्यांची ही धारणा होती की तिथं पैसा भरपूर मिळेल आणि जे देवीच्या मूर्तीवर काही आभूषण असतील ते सुद्धा आम्ही चोरून त्याच्यातून पैसा मिळेल अजून तरी काही लिंक नाही आहे तसं नाही नाही अजून त्याचं हेच आपण ठीक आहे